हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भरपूर दिवसापासून माझा लॉंग व्हिडिओ आला नाही, त्यानंतरचा हा पहिला व्हिडिओ. आता भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारलं होतं की ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ दाखवा तुमचा. तर मी डिटेल्समध्ये काय दाखवत नाही, पण मी कशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करते ती मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे पूर्ण मेजरमेंटचं वगैरे दाखवत नाही, पण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा. आता एकाच कस्टमरचे माझ्याकडे 4 ब्लाऊज आले होते शिवायला. तर मी अगोदर पेपर कटिंग करून घेतली. 36 साईजचा 4 टक्सचा ब्लाऊज आहे हा. त्यांच्या जुन्या ब्लाऊजवरून मी मेजरमेंट घेतलं होतं आणि त्या पद्धतीने मी पेपर कटिंग करून घेतली. आता अगोदर एक ब्लाऊज शिवून बघितला, त्यांना परफेक्ट झाल्यानंतर मी हे 3 ब्लाऊज शिवायला घेतले. आता प्रत्येक वेळी वेगवेगळं कट करण्यापेक्षा एकाच वेळी मी 3 अस्तर ठेवलेले आहेत, पूर्ण फोल्ड करून अस्तर ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती इस्त्री करून घेतलेली आहे. आणि जसे पेपर त्याच्यावरती ॲडजस्ट होत आहेत त्या पद्धतीने मी ठेवून घेत आहे. बघू शकता इथं तुम्ही 36 साईजचा 4 टक्स ब्लाऊज, त्याला 4 भाग आहेत, त्यामुळे जसे ॲडजस्ट होतात तसे मी ठेवून घेतलेले आहे. आणि 3 अस्तर एकत्र मी कटिंग करत आहे. मेन जो ब्लाऊज पीस आहे तो मी नंतर कट करून घेतले, पण अस्तर एकत्रच कट करून घेतले आणि सगळ्यांना सेम मेजरमेंट होतं, फक्त गळा थोडासा वेगळा एकाला करायचा होता, फक्त मी गळा नंतर कट करून घेतला. आता इथं पूर्ण जे पाठीमागचा टक्स वगैरे असतो तर मी पेपरवरतीच अगोदर मेजरमेंट घेऊन ठेवते आणि त्यानंतर मग जेव्हा आपण मेजरमेंट घेतो ब्लाऊज पीसवरती तेव्हा टिक करून घेते. आणि पूर्ण डिटेल्समध्ये मी पेपरवरती किती गळा घेतलेला आहे, किती पॉईंट घेतलेले पूर्ण लिहून घेतलेलं असतं. त्यामुळे शिवतेवेळी काय होतं, थोडं इझी होतं की प्रत्येक वेळी मेजरमेंट घेत लागत नाही. तर मी इथं एकत्र तिन्ही ब्लाऊज कटिंग करून घेत आहे आणि पाठीमागचा टक्ससुद्धा मी अगोदरच देऊन घेतलेला आहे, बघू शकता. आणि समोरच्या भागाला टक्सचे जो भाग आहे तिथं अगोदरच मी थोडीफार आखून ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर भरपूर ताईंची कमेंट आहे की डिटेल्समध्ये व्हिडिओ द्या, तर मी लवकरच डिटेल्समध्ये व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करेन. आता तुम्हाला कमी वेळामध्ये भरपूर सारे ब्लाऊज शिवायचे आहेत आणि जर तुम्हाला एकाच कस्टमरचे अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही ही आयडिया वापरू शकता. तर मी इथं 3 अस्तर एकत्र ठेवून घेतलेले आहेत आणि कटिंग करून घेत आहे. अगोदर त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर इस्त्री करून घ्यायची, नंतरच मग कटिंग करून घ्यायचं. आता इथं ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत शिवण क्लास किंवा त्यांना शिवायची इच्छा असेल त्यांनी काय करायचं, डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती कटिंग न करता अगोदर पेपर कटिंग करून घ्या आणि पेपर कटिंग केल्यानंतर आपले पार्ट्स जे कटिंग केलेले व्यवस्थित आहेत का, मेजरमेंट व्यवस्थित घ्या आणि त्यानंतर मग तुम्ही मेन ब्लाऊज पीस असो किंवा अस्तरवरती कटिंग करून घ्या. जर डायरेक्ट तुम्ही पेपरवरती म्हणजे अस्तरवरती जर कटिंग करत असाल तर चुकू शकता. हा मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण मी सुद्धा कोणताही शिवण क्लास न करता अशा पद्धतीचे ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायला शिकले त्याबद्दल सांगते. अगोदर मी पेपर कटिंग करून घेते आणि त्यानंतरच मग जे अस्तर किंवा ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग करून घेते. आणि पूर्ण जे आता इथं बघू शकता तुम्ही जे टक्स वगैरे असतात ते मी अशा पद्धतीने पूर्ण मेजरमेंट घेऊन तयार करून ठेवते. मग शिवतेवेळी खूप इझी होतं. ज्या ताईंना परफेक्ट असे ब्लाऊज शिवायला येतात त्यांना इझी होतं, पण ज्या नवीन शिकत आहेत किंवा नवीन सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. बघा आता इथं फ्रंट भागाला अशी मी खून करून ठेवते थोडीशी, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण मेन ब्लाऊज पीसवरती भाग ठेवतो तेव्हा इझी होतं. बाहीचा सेंटरला सुद्धा एक लाईन मारून ठेवते. बाही फिटिंग करताना जोडताना हा जो सेंटर आहे तो व्यवस्थित सेंटरला यावा म्हणून प्रत्येक वेळी फोल्ड करून जो बाही आहे तो चेक करण्यापेक्षा एक लाईन ड्रॉ करून ठेवायची, म्हणजे जोडते वेळी वगैरे खूप इझी होतं. आता इथं अशा पद्धतीने मी अस्तरवरतीच पूर्ण मेजरमेंट घेते. तर हे 3 ब्लाऊज पीस आहेत तर सेपरेट करून घेते आणि त्याच्यावरती हे असे मेजरमेंट घेते. तर मी जवळपास 1 तासामध्ये हे असे 3 अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून ठेवले होते. कमी वेळामध्ये ही तुम्ही आयडिया वापरू शकता. आणि तुम्हाला जर परफेक्ट असं कटिंग येत असेल तर तुम्ही सहज ब्लाऊज शिवू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता मी पेपर ठेवून घेतलेला आहे. मी काय केले आहे त्या पेपरवरतीच टक्स वगैरे पूर्ण मेजरमेंट आखून ठेवलेले आहे, फक्त त्याच्यावरती ठेवून घेत आहे आणि मेजरमेंट घेत आहे. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही टेप घेत प्रत्येक वेळी मेजरमेंट करत बसायचं नाही, पेपरवरती एकदा आखून घ्यायचं, त्यानंतर हे अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊ शकता.
तर एका ब्लाऊजचा मी व्ही शेप करणार आहे, त्यासाठी गळा मी कटिंग करून घेतलेला नाही. तर मी अशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करते बघा. अस्तरचं ब्लाऊजचं कटिंग झाल्यानंतर हा जो ब्लाऊज पीस आहे तो भरपूर असा कमी होता, त्यामुळे मी पूर्ण ब्लाऊज पीस आहे तो ओपन करून ठेवला आणि त्याच्यानंतर जो ब्लाऊज पीस आहे मेन त्याच्या आतल्या बाजूला म्हणजे उलट्या साईडला पूर्ण हे अस्तर ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरती पिन्स लावून घेते. म्हणजे शिवतेवेळी परत हा कपडा हलायचा नाही, जशी पिन आहे तशी त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. परत प्रत्येक वेळी हा कपडा घ्यायचा, उलटा सुलटा बघत बसायचं नाही. तर अस्तरचा जो कपडा आहे तो मेन ब्लाऊज पीसच्या आतल्या साईडला ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं. तर याला खूप कमी वेळ लागतो आणि मी पिन्स वगैरे अगोदरच लावून घेतलेले आहेत. अस्तर जॉईन करायला फक्त एक त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची आणि कमी कपडा असेल तर ही आयडिया नक्की वापरा. याच पद्धतीने मी जे 3 अस्तर कटिंग करून घेतलेले होते ते मेन ब्लाऊज पीससुद्धा कटिंग करून घेतले आणि पूर्ण मेजरमेंट अगोदरच आखून घेते. तर ताईने कमेंट करून सांगितलं होतं की ताई ब्लाऊजचं कटिंग दाखवा, तर मी थोडक्यात दाखवलेलं आहे. पूर्ण मेजरमेंट वगैरे मी नंतर व्हिडिओ घेऊन येणार आहे, फक्त थोडक्यात तुम्हाला शेअर केलेला आहे. आता बाहीसुद्धा इथं कटिंग करत असताना समोरचा भागामध्ये आपण बाही थोडीशी आर्मोल्समध्ये कमी जास्त कट करतो, तर ते व्यवस्थित बघून कटिंग करून घ्यायचं. अस्तर हा परफेक्ट कटिंग केल्यानंतर मेन ब्लाऊज पीस हा आहे थोडासा जास्तच कटिंग करायचा, मग एक्स्ट्रा झाला तरी तुम्ही भाग जोडल्यानंतर कटिंग करायचं. आता इथं बघू शकता तुम्ही, मी समोरच्या भागाला असे थोडीशी लाईन ड्रॉ करून ठेवत आहे. तर मैत्रिणींनो, मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की मी कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करते. तर हा मी पहिला ब्लाऊज कटिंग करून घेतला, म्हणजे 3 अस्तर कटिंग करून घेतले. त्यानंतर हा मेन ब्लाऊज पीस कटिंग करून घेतला. याच्यानंतर मी 2 ब्लाऊज पीस कटिंग करून घेतले. फक्त जो मेन ब्लाऊज पीस असतो तो ओपन करून ठेवायचा आणि त्याच्यावरती जे आपण अस्तरचे भाग कटिंग करून ठेवलेले आहेत ते ठेवायचे. अशामुळे कपडासुद्धा पुरतो आणि व्यवस्थित भागसुद्धा कट केले जातात. तर मी हीच पद्धत वापरते, फोल्ड करून मेन ब्लाऊज पीस ठेवत नाही. तरी तुम्हाला ब्लाऊज कटिंगची आयडिया आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथं जे अजून 2 आहेत ब्लाऊज ते सुद्धा मी याच पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे.
तर इथं मी कटिंग केलेले ब्लाऊज शिवून सुद्धा घेतलेले आहे, बघू शकता.
तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका आणि ही माझी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लाऊजसुद्धा कसे शिवले आहेत ते सुद्धा एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईन. भरपूर ताईंची मला रिक्वेस्ट आहे डिटेल्समध्ये व्हिडिओ दे म्हणून, तर नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करीन. तर माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.